शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाविरोधात अनोखं आंदोलन केलंय. आपल्या शेतात तिरंगा फडकवत महामार्गाला विरोध दर्शवलाय. काँग्रेस आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालं.
ह्या भाकरी तुमच्यासाठी ठेवलेल्या आहेत, ह्या फडणीसला नेऊन पोच करा. आणि त्यानं ह्याच्यावर विचार करायचा की हे शेतकरी लोक काय करतात. मी लाडक्या बहिणीसनी पैसे दिलं, मी महाराष्ट्राला फसवलं, मतदान घेतलं, तर मध्येच लाईट गेली, तर बोगस मतदान केली सा, तुमचं भाजप निवडून आलं आणि आता तुम्ही आमची वाट लावायला लागलायसा.
गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग सरकारनं सुचवलेला आहे. गेले दीड वर्ष शेतकरी या राज्यातलं आंदोलन करतोय. शेतकरी भूमिहीन होणार आहे. गुगलवर कदाचित मुख्यमंत्री मोदयांना गुगलवर नकाशा दाखवून ही जमिनीचा वापर काही नाही असं सांगितलंय का? आणि म्हणून आता आम्ही शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये आज स्वातंत्र्य दिना दिवशी हे आंदोलन पुकारलेलं आहे. आम्हाला या शक्तिपीठातनं स्वातंत्र्य द्यावं अशी सरकारला आमची विनंती आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.